हॅलो एव्हरीवन, तर मी आहे पूनम आणि तुमचं स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, आपण आलो आहोत Manthan resortला आणि आज आपण Manthan resort explore करणार आहोत. तर फ्रेंड्स, सौरभ आता तिकीट घ्यायला गेले आहेत आणि इकडे 700 रुपये पर पर्सन तिकीट आहे. आणि आता तुम्हाला दाखवते मी की तिकीट सोबत आपल्याला काय काय मिळणार आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता कुपन आहे, हाताचं बँड आहे आणि लॉकरची चावी मिळणार आहे आपल्याला.
हॅलो एव्हरीवन आणि Good morning. तर आम्ही आलो आहे तिथे Manthan resortला आणि सौरभ आता तिकीट वगैरे घेऊन आलेले आहेत. असं एक बँड देतात आणि ते जेवणाचं कुपन पण आहे आणि टाळा पण आहे. टाळा तर असा टाळा देतात लॉकरचा.
लॉकर.
आणि आता आम्ही आता चेंज करायला जात आहोत. लॉकर सिस्टम आणि तुम्ही बघू शकता. तर सौरभ आता लॉकर शोधत आहे की कोणत्या लॉकरमध्ये आता बॅग ठेवायची आहे. आणि तुम्ही साईज पण बघू शकता लॉकरची, ठीकठाक आहे. आणि 4 ते 5 बॅग तिथे बसू शकता एवढी जागा आहे.
फ्रेंड्स, आता आम्ही लॉकरमध्ये सगळं ठेवलेलं सामान, कपडे घेतलेले आहेत. आता आम्ही जातो चेंजिंग रूमला.
मी चेंज करणार नाहीये कारण की मी अगोदरच घालून आलेली आहे, तर चेंज करायची गरज नाहीये मला. सौरभ चेंज करतील. चेंज केल्यानंतर आपण जाऊया नाश्ता करण्यासाठी. जाणार आहे तर नाश्ता करण्यासाठी या साईडला आहे नाश्त्याची सोय केलेली आहे. तर आता जाऊया, बघूया काय काय आहे नाश्त्यासाठी.
तर फ्रेंड्स, आम्ही आलो आहोत आता नाश्ता करण्यासाठी आणि या ठिकाणी मी प्लेट्स वगैरे घेतलेले आहेत, लिंबू घेतलेला आहे, पाव पण घेतलेला आहे. या ठिकाणी आहे वाटाण्याची मिसळ आणि फरसाण पण आहे. आणि या ठिकाणी आहे पोहे. पोहे पण खूप टेस्टी होते फ्रेंड्स. तर आता आम्ही आमचा नाश्ता केलेला आहे.
तर फ्रेंड्स, आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता आम्ही चाललो स्लाईड करायला. तर बघतो आता कोणती स्लाईड करता येणार. तसं पण स्लाईड आता 11:30ला चालू होणार आहे, 10:30पासून, सॉरी 10:30पासून चालू होणार आहे.
10:30 पासून स्टार्ट आहे.
तर जेवढी करता येईल आता बघू कोणती कोणती करता येणार ते. तर चला आपण दाखवते तुम्हाला मी स्लाईड कोणकोणत्या आहेत.
तर फ्रेंड्स, तुम्ही वरती बघू शकता एंट्री फीज वगैरे काय आहे, लहान मुलांची, मोठ्या लोकांची आणि water parkचा टाइम टेबल पण आहे. स्लाईडचा टायमिंग काय आहे, लंच टायमिंग, ब्रेकफास्टचा टायमिंग, सगळं टाइम टेबल इथे दिलेला आहे. तुम्ही हा टाइम टेबल फॉलो करू शकता.
तर फ्रेंड्स, आता आम्ही ही वाली स्लाइड करणार आहे, मागची वाली, ही मॅट वाली स्लाइड आहे आणि खूप एक्साइट आहे ही स्लाइड करण्यासाठी आम्ही. आणि या साईडला लाईन आहे, मॅट घेऊन जायचं आपल्याला. एक मिनिट हा.
आ जा इधर.
तर आता मी घेतलेली आहे मॅट आणि आता सौरभने पकडले आहे माझी मॅट आणि आता चाललो आहोत आम्ही आमचा बोजा घेऊन. एक्सायटेड आहे आणि थोडी भीती पण वाटत आहे, कारण की खूप फोर्समध्ये खाली येते, त्याच्यामुळे थोडी भीती आहे. तर आता बघू, स्लाईड केल्यानंतर कळणार आहे की स्लाईड कशी आहे ती. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता 3 माळ्याची बिल्डिंग आहे. 3 माळ्याची बिल्डिंग आपल्याला खाली यायचं आहे. एवढी उंची आहे बिल्डिंगची. थोडी भीती भरली आता, बघू आता.
तर फ्रेंड्स, मी सुपर एक्साइटेड होती आणि या साईडला तुम्ही बघू शकता सौरभ माझ्या पुढे चालले आहेत आणि आता मी जाणार आहे. मी कॅमेरा सेट करत नाही तोपर्यंत त्या माणसाने मला धक्का दिला जोरात आणि व्हिडिओ काय चांगला आला नाही.
तर फ्रेंड्स, आम्ही आता बाकीचे स्लाइड्स केलेले आहेत आणि आता जेवणाची वेळ झालेली आहे. तर आम्ही आता सौरभ फूड कोर्ट घ्यायला तर बघू आता जेवणाला काय काय आहे ते गेल्यावरच कळेल आपल्याला. चला आता आम्ही लाईन लावतो, कारण की लाईन मोठी होणार आहे थोड्या वेळातच.
तर फ्रेंड्स, आम्ही जेवणाच्या लाईनीत होते तर आम्हाला हा क्युटी क्युटी असा पप्पी आम्हाला दिसला. खूपच सुंदर हा पप्पी होता. तर फ्रेंड्स, या ठिकाणी चेअर सोबत टेबलचीही अरेंजमेंट होती. तर जेवणासाठी खूप छान वाटत होतं. ऍक्च्युली खूप सारे आम्ही रिसॉर्ट फिरले आहोत आणि त्या ठिकाणी फक्त चेअरच अवेलेबल होते, तर ताट हातातच घेऊन जेवायला लागायचं. बट इथे खूप मला ही अरेंजमेंट खूप आवडली. तर फ्रेंड्स, या ठिकाणी माझ्या कॅमेऱ्याची बॅटरी डेड झाली, त्यामुळे मी तुम्हाला इथे दाखवू नाही शकले की ऍक्च्युली जेवणासाठी काय काय होतं ते. पण इथे वरण भात, भाजी, चपाती, नॉनव्हेज होतं. तर फ्रेंड, जेवण झालेलं आहे. जेवण झाल्यानंतर 3-3:15 वाजता ही राईड चालू होते आणि ही राईड टोर्नेडो राईड आहे. तर आता आम्हाला ट्यूब भेटलेला आहे. तर फ्रेंड, चला आता आपण जाऊया टोर्नेडो राईड करायला.
आणि ही इकडची सगळ्यात बेस्ट राईड असे म्हटलं जातं. बघू आता गेल्यानंतरच कळणार की राईड कशी आहे ती.
तर फ्रेंड्स, आता आपण ही वाली स्लाइड करणार आहोत आणि खूप मोठी स्लाइड आहे ही. सगळे लोक बोलतात की बेस्ट स्लाइड आहे इकडची ही. तर बघू आता केल्यानंतरच कळेल की बेस्ट आहे की नाही. तर फ्रेंड्स, आता आमचा नंबर लागलेला आहे. तर आता तुम्हाला दाखवतो आम्ही की ही स्लाइड कशी आहे आणि आमच्यासोबत तुम्हाला ही
<laughs> No, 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 no. <laughs>
तर फ्रेंड्स, तुम्ही बघितलं की आम्ही कसे पडलो ते. तर ही स्लाइड खूप रिस्की वाटली आम्हाला तरी. आम्ही आता नेक्स्ट टाइम या स्लाइडवर तर कधीच जाणार नाही. तर तुम्ही बघू शकता खूप लोक पडत होती. जर तुम्हाला ही स्लाइड करायची असेल तर तुम्ही स्वतःच्या रिस्कवर ही करू शकतात. तुम्हाला ही स्लाइड करायची असेल तर तुम्ही स्वतःच्या रिस्कवर ही स्लाइड करा, because मी तरी ही नेक्स्ट टाइम ही स्लाइड कधीच करणार नाहीये.
कुछ भी बोलिए आपका, इनको आना है हमारे यूट्यूब चैनल पे और ये बोल रहे हैं हम कुछ भी बोलेंगे, तो कुछ भी बोल सकते हैं आप, बोल दीजिए.
हाँ, water park आए Manthan resort में आना.
थोडं लाजत आहे पण बोलण्याचा प्रयत्न केला त्याने आणि त्याला यूट्यूब चॅनलमध्ये यायचं होतं, तर आला आणि त्याला आता तो खुश आहे फ्रेंड्स. तर और कुछ बोलना है?
हाँ, हमारे चैनल.
चॅनल को सबस्क्राईब जरूर करना, ते असे म्हणत आहेत. तर यांच्या बोलण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असं प्रेम तुम्ही देत राहा. बाय करतो, बाय. सो फ्रेंड्स, चेंज वगैरे केलेलं आहे आणि फोटो वगैरे पण काढून झालेले आहेत आणि खूप छान होते इकडची राईड्स वगैरे. तुम्हाला कसं वाटलं?
मला तर आपण दोन्ही राईडमध्ये आम्ही पडलेलो आहे. लास्ट टाइम फर्स्ट आमचं एकदम चांगलं झालं.
तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघणार, तुम्हाला कळणारच आहे की काय झालेलं आहे ते. एन्जॉय केलं. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असंच व्हिडिओला प्रेम देत राहा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तोपर्यंत टाटा, बाय बाय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बाय.
बाय.